अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांना मी वैवाहिक समस्यांसाठी गुरुचरित्राचे पारायण करताना पाहिले आहे. माहिती अभावी लोक असे करतात, पण गुरुचरित्र या अलौकिक ग्रंथाचे पारायण वैवाहिक समस्यांसाठी केले जाऊ नये आणि त्यामागचे कारण लोकांना माहिती व्हावे म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याची पूर्णपणे माहिती घेणार आहोत. त्या अगोदर स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी भक्तांनो, जर आपण वैवाहिक समस्यांसाठी गुरुचरित्र वाचत असाल तर नक्कीच आपण चूक करत आहात आणि या गुरुचरित्राच्या पारायणातून हा तुमचा उद्देश सफल होऊ शकत नाही, कारण गुरुचरित्र हा ग्रंथ विरक्ती रसाचा ग्रंथ असल्यामुळे वैवाहिक जीवनापासून विरक्ती प्रदान करणारा आहे. हा साधनापर ग्रंथ असून दत्त उपासनेमध्ये याचे पारायण एक साधना म्हणून केली जाते. त्यामुळे वैवाहिक समस्यांना येथे स्थान नाही. विवाह जुळून येत नाही म्हणून जर कोणी आपल्याला गुरुचरित्र पारायण करायला सांगत असेल किंवा गुरुचरित्रातील कोणत्याही अध्याय वाचायला सांगत असेल तर तो तुमची दिशाभूल करत आहे, कारण यातून तुमचा प्रश्न सुटणार नाही. नक्कीच गुरुचरित्राच्या वेगवेगळ्या अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे, पण वैवाहिक समस्यांसाठी या ग्रंथातल्या कोणत्याच अध्यायात अशी फलश्रुती सांगितली नाही. त्यामुळे जर आपण वैवाहिक समस्यांसाठी हा ग्रंथ वाचत असाल तर ते त्वरित बंद करावे किंवा कोणाला तसे सांगू नये अथवा करू देऊ नये. तर आता बऱ्याचशा स्वामी भक्तांना असा प्रश्न पडला असेल की या वैवाहिक समस्यातून आपण कसे बाहेर निघावे. तर या वैवाहिक समस्यांसाठी रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाचे वाचन अथवा पारायण करावे. पूर्वी मुलींचे विवाह जुळण्यास अनेक व्यत्यय यायचे, त्यामुळे आधी या ग्रंथाचे वाचन अथवा पारायण केवळ मुलीच करत होत्या. पण आजच्या काळात पुरुष आणि महिलांना पण या समस्याला सामोरे जावे लागत असल्यामुळे आजच्या स्थितीत पुरुष आणि महिला दोघांनी पण या ग्रंथाचे वाचन अथवा पारायण केले असता नक्कीच त्यांना त्यांच्या समस्यांपासून सुटका मिळू शकते आणि विवाह जुळून येऊ शकतात. तर स्वामी भक्तांनो, आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.